जय श्री सर.
हॅलो, जय शिवराय, जय शिवराय, बोला.
हा सर, आज तुम्ही सांगितलं होतं की छत्रपती संभाजीनगरमध्ये पावसाला म्हणजे ठिकठिकाणी सुरुवात होईल, तर त्याप्रमाणे झालेलं आहे सर.
हां,
तर संपूर्ण महाराष्ट्रात कसं वातावरण राहील सर?
नक्कीच. आज जी अठ्ठावीस तारीख आहे, आपण पुणे जिल्ह्यासाठी सुद्धा आजचा अंदाज डिक्लेअर केलेला होता मागच्या पाच सहा दिवसापूर्वी की तुम्हाला अठ्ठावीस तारखेला संध्याकाळपर्यंत पाऊस हा दाखवले, तोपर्यंत धीर आणि दम धरा. त्यानंतर नाशिक क्षेत्रामध्ये सांगितल्याप्रमाणे पाऊस हा ॲक्टिव्ह वातावरण तिथे झालेलं आहे. कोणत्याही क्षणी नाशिकच्या मालेगाव, नांदगाव, येवला, देवळा, निफाड तसेच अनेक भागांमध्ये पाऊस हा आक्रमण करणार आहे. त्यानंतर धुळ्यामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी हा पाऊस ॲक्टिव्ह होईल. कन्नड, सिल्लोडची देखील वैजापूरसह अनेक भागांमध्ये तो आज हजेरी लावणारच आहे. त्यानंतर मराठवाडा आणि विदर्भात सुद्धा अनेक जिल्ह्यांना आजच्या पावसाच्या धुवाधार सरी ह्या कोसळतील, त्यामुळे निश्चिंत राहा आणि काळजी करू नका. तर आजची जी तारीख आहे ती चांगल्या पद्धतीनं नेहमीच्या तारखांपेक्षा परफॉर्मन्स करणारी आहे. त्याबद्दल स्पष्ट मी मागच्या व्हिडिओमध्ये शेतकऱ्यांना आव्हान केलं होतं. त्यानुसार वातावरणाचा जो काही दाब आहे त्या दाबानुसार शेतकऱ्यांना सांगितलं होतं की दिनांक सव्वीस सत्तावीस या दोन तारखेला सर्वत्र महाराष्ट्र व्यापणार नाहीये, तो साठ टक्के सत्तर टक्के एवढा भाग व्यापेल. मात्र ह्या तीन दिवसामध्ये म्हणजे अठ्ठावीस तारखेपर्यंत बराचसा महाराष्ट्र नव्वद टक्केही पेक्षा अधिक व्यापणार आहे. आणि ही पावसाळी परिस्थिती जी काय आहे झालती सर, ती पावसाळी परिस्थिती जवळपास पाच सप्टेंबरपर्यंत कायम आहे. मध्यंतरी ह्या पावसाला थोडासा ब्रेक लागणार आहे, पण याच्यामध्ये सुद्धा वातावरण मात्र पावसाचं कायम आहे. तर जो काही जोर सध्या चालू आहे मागच्या दोन दिवसापासून, तो जोर एकोणतीस तारखेला, तीस तारखेला, एक ते दोन सप्टेंबरपर्यंत थोडा कमी होऊ शकतो.
हो सर.
पर परत तीन तारखेपासून किंवा दोन तारखेच्या संध्याकाळपासून हा ॲक्टिव्ह होणार आहे. तर आता थोडक्यात जर बोलायचं म्हटलं ना विविध भागानुसार, तर आज खानदेश आहे, रात्री बेरात्रीपर्यंत कोणत्याही क्षणी सक्रिय होऊन जाईल दुपारपासून. मराठवाड्यात तर कोणत्याही क्षणी पावसाला आगमन होणार आहे. मराठवाड्यात आज सर्वदूर पावसाची व्याप्ती पूर्ण होऊन जाईल. विदर्भ सेम कंडिशनमध्ये. दक्षिण महाराष्ट्रातला पश्चिमेकडील भाग म्हणजे घाटमाथा, पुणे, सांगली, सोलापूर या भागांमध्ये देखील अनेक ठिकाणी पावसांच्या सरी कोसळायला सुरुवात होईल आणि तिथे देखील पाऊस बरसणारच आहे.
हो.
या व्यतिरिक्त काही प्रश्न असतील तर सांगू शकता.
हा सर, जो हा पाऊस राहणार आहे म्हणजे यामध्ये असं पावसाचं प्रमाण कसं आहे सर, म्हणजे समजून नाही राहिलं शेतकऱ्यांना, कारण की अनेक भागात अ,
हे बघा, अनेक भागांमध्ये मी धुवाधार हा शब्द वापरलेला आहे. धुवाधार म्हणजे याच्यामध्ये मुसळधार पण आलाय आणि वाऱ्याच्या वेगासंग आलेला आहे. मुसळधार म्हणजे एक सारखी मुसळधारपणा एक घंट्याचा दोन घंट्याचा हा पाऊस राहणार आहे. यात विजांचा कडकडाट देखील पाहायला मिळेल किंवा गर्जना पाहायला मिळणार आहे. दुसरा महत्त्वाचा प्रश्न असा आहे की किरकोळ अशा काही भागांमध्ये दहा टक्के पाच टक्के ढगफुटीचे देखील प्रकार पाहायला मिळतील. यामध्ये नाशिकचे पूर्व भाग असतील, उत्तर भाग असतील, विदर्भातही काही ठिकाणी असेल आणि मराठवाड्यातही बऱ्याच ठिकाणी ते पाहायला मिळणार आहे.
त्यामुळे पावसाचं स्वरूप दिसायला जरी कमी वाटत असलं तरी सतर्क राहा, अलर्ट आहे. मागील आठवड्यापासून ह्या गणेशोत्सवाच्या पावसाचा उल्लेख केलेला होता आणि त्या पद्धतीने तो श्री गणेशोत्सवामध्ये अडकला देखील आहे. त्यामुळे नियोजन करीत राहा, पाऊस थोडाच येईल, येणारच नाही या भ्रमात राहू नका. त्यावेळी सुद्धा बऱ्यापैकी तो धुवाधार बरसणारच आहे.
हो सर, नक्कीच सर. ही पाच सप्टेंबरपर्यंत अशीच परिस्थिती राहणार आहे आणि जो हां आणि मधात थोडा कालांतरामध्ये कमी होणार आहे.
नक्कीच नक्की.
आपण नक्कीच प्रत्येक शेतकऱ्यांनी व्हिडिओमध्ये ते ऐकलेलंच आहे.
हो,
तर नक्कीच प्रत्येक शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करावा.
नक्की, धन्यवाद.
चालेल सर, भेटूया पुढील अंदाजामध्ये. जय शिवराय.
नक्की, धन्यवाद.